Mahesh Kothare यांनी Dada Kondke यांच्यामुळे माहेरची साडी या चित्रपटाला दिला होता नकार. मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील मैलाचा दगड ठरलेला चित्रपट म्हणजे माहेरची साडी. या चित्रपटाने प्रेक्षकांच्या मनावर अशी जादू केली, ज्यामुळे हा चित्रपट अजरामर ठरला. आजही या चित्रपटाच्या आठवणी अनेक प्रेक्षकांच्या मनात ताज्या आहेत. बॉक्स ऑफिसवर हिट ठरलेल्या या चित्रपटाचं दिग्दर्शन विजय कोंडके यांनी केलं होतं. मात्र त्यापूर्वी Mahesh Kothare यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन करावं असं ठरलेलं, परंतु एका गोष्टीमुळे महेश यांनी यासाठी नकार दिला होता. Dada Kondke यांनी त्यांच्या करिअरमध्ये अनेक चित्रपटाचे दिग्दर्शन, अभिनय आणि निर्मिती केली आहे. त्यांची ही कंपनी त्यांचे पुतणे विजय कोंडके यांनी पुढे न्यावी अशी दादांची इच्छा होती. एकटा जीव या पुस्तकात दादांनी त्यांच्याबद्दल अनेक किस्से शेअर केले. त्यातील एक म्हणजे विजय यांना एक चित्रपट तयार करायचा होता आणि गुजराती सिनेमाचं कथानक ऐकून माहेरची साडी हा रिमेक बनवायचा ठरवलं. त्यावेळी दिग्दर्शन कोण करणार म्हणून विजय यांनी अभिनेते Mahesh Kothare यांना विचारणा केली. त्यावेळी Mahesh Kothare आणि त्यांचे वडील अंबर कोठारे दादांना भेटायला आले. महेश यांनी दादांना एक अट घातली. ते म्हणाले, मी हा सिनेमा दिग्दर्शित करेन, पण तुम्ही त्यात काम करायचं. तेव्हा मी दुसऱ्या दिग्दर्शकाच्या सिनेमात काम करत नाही असं म्हणत दादांनी या चित्रपटाला नकार दिला. मग महेश यांनीही मी दुसऱ्या कोणाचे सिनेमे दिग्दर्शित करत नाही असं सांगत हा चित्रपट नाकारला. तेव्हा अनेक प्रयत्नानंतर विजय यांनीच हा चित्रपट दिग्दर्शित केला. सहकलाकाराचं काम देणार म्हणून दादांनी या चित्रपटाला नकार दिला होता, तर दादा नाहीत म्हणून महेश यांनी या सिनेमाला नकार दिला. हा चित्रपट पहिल्या आठवड्यात एवढा चालला नाही, मात्र तिसऱ्या आठवड्यापासून या चित्रपटाने जोर धरला आणि बॉक्स ऑफिसवर बक्कळ कमाई केली. विजय यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केला असला तरी प्रत्येक गोष्टीत दादांचा सल्ला घेतलाय. आजही महिला वर्ग हा चित्रपट आवडीने पाहताना दिसतो.